असं म्हणतात स्वर्गात जायचा मार्ग ना खडतर असतो. चला तुम्हाला त्याचं एक सुंदर उदाहरण दाखवतो. स्वर्ग म्हणजे आपलं सुंदर कोकण आणि अशाच कोकणातील एक पर्यटनाच्या दृष्टीने महत्त्वाचं असलेलं शहर म्हणजे गुहागर आणि त्याची सध्या काय अवस्था आहे ते बघा.
शृंगारतळी ते गुहागर या रस्त्यावर विश्रामगृहापासून ते थेट गुहागर समुद्र किनाऱ्यापर्यंत हीच अवस्था आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, हा कोणता आडगावातला रस्ता नाहीये. महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन राज्यातील महत्त्वाची शहरं म्हणजे गुहागर आणि विजापूर यांना जोडणारा हा national highway one sixty six E आहे.
तुम्हाला खरंच वाटतंय का की हा एखादा राष्ट्रीय महामार्ग असू शकतो? हे बघा, याच पॅचमध्ये ना जवळपास तीन चार खड्डे आहेत. हा इथे पहिला खड्डा, हा इथे दुसरा, साईडला तिसरा आणि इथे मागे एक चौथा खड्डा आहे. हा जवळपास चौथा स्पॉट असा आहे जिथे मी थांबलोय आणि पुढे तर अजून एक मोठा खड्डा आहे, तुम्हाला दाखवतो मी. मला डाऊट आहे की तुम्हाला ह्या मोठ्या खड्ड्याची डेप्थ कळेल की नाही, पण ह्याने ऑलमोस्ट थ्री फोर्थ रस्ता कव्हर झाला आहे. म्हणजे इथे थ्री फोर्थ रस्त्याला हा खड्डा पडलाय.
विश्रामगृहापासून सुरू झालेला हा खड्ड्यांचा रस्ता कॉलेज Road, छत्रपती शिवाजी महाराज चौक, गुहागर डेपो, व्याडेश्वर मंदिर, गुहागर समुद्र किनारा इथपर्यंत जातो. यामुळे ये जा करणाऱ्या वाहनांसोबतच प्रवाशांच्या जीवाचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. म्हणूनच एक गुहागरकर म्हणून चाकरमानी व्लॉग्सच्या माध्यमातून ही सध्याची परिस्थिती मी तुमच्यासमोर मांडत आहे. ही व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून अपेक्षित विभागापर्यंत ही व्हिडिओ पोहोचेल आणि सणासुदीच्या तोंडावर तात्पुरती का होईना या रस्त्यांची काही प्रमाणात डागडुजी तरी होईल.